गोत्र आणि धर्म आमचा ShivSena ShivSena ShivSena.
Thane मतदारसंघातून Naresh Mhaske यांना मोठ्या प्रमाणात लीड हा मिळालेला आहे. नेरूळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष देखील करण्यात आला आहे. आज आपल्यासोबत ShivSena उपनेते Vijay Nahata आहे. सर, काय सांगाल, या ठिकाणी जल्लोष करण्यात आला, काय सांगाल त्याबद्दल?
मी आत्ताच सांगितलं की मोठे मोठे रती महारथी या देशामध्ये पराभूत झाले सगळ्याच पक्षाचे. या पार्श्वभूमीवर दोन लाख सोळा हजार मतांनी Naresh Mhaske विजयी होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याला कारण म्हणजे सर्व पक्षाच्या, ShivSena असेल, भाजप असेल, मनसे असेल, आरपीआय असेल, कवाडे गट असेल, या सगळ्यांनी, जानकर साहेबांचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी उन्हातानामध्ये प्रचंड मेहनत घेऊन जे काम केलं आणि शिंदे साहेबांनी आम्हाला जे एक विशेष मार्गदर्शन केलं त्या Mumbai च्या लोकांना, त्याच्यामुळे हा सहज सुलभ विजय आम्हाला वाटतोय. प्रचंड विजय दोन लाख सोळा हजार. मी म्हस्के साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना मंत्रीपद मिळो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
यामध्ये भाजप म्हणा, अ, मनसे म्हणा, सगळ्याची साथ यामध्ये मिळाली.
प्रचंड साथ मिळालेली आहे. हे एकट्याचं काम नव्हतं, अवघड काम होतं. तुम्ही मी सुरुवातीला म्हटलं, आजूबाजूला तुम्ही पाहिलं तर रती महारथी नेस्तनाबूत झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर लाखोंनी निवडून येणे काय साधी गोष्ट होती.
याचा आमदारकीला नक्कीच फायदा होईल का?
सगळ्यांचा, आता महायुतीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांना शंभर टक्के फायदा होईल. चला.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की ठाण्यामधून अ, महायुतीचे Naresh Mhaske मोठ्या मताधिक्याने अ, निवडून आलेले आहेत. एक अ, राजन विचारे हे पराभूत झालेले आहेत. उमेदवार Naresh Mhaske यांना ठाण्यातून मोठा लीड मिळालेला आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, मोठ्या प्रमाणात जल्लोष हा केला जात आहे. आज आपल्यासोबत माजी Navi Mumbai जिल्हाध्यक्ष भाजपचे रामचंद्र घरत यांच्याकडून आहे. तर काय सांगाल, Naresh Mhaske यांना मोठा लीड मिळाला आहे, मोठा जल्लोष या ठिकाणी होतो, काय सांगाल?
सन्माननीय आमचे नवनिर्वाचित खासदार Naresh Mhaske हे दोन लाख सोळा हजार मतांनी प्रचंड मतांनी निवडून आले. हे निवडून येण्यामागे कार्यकर्त्यांची प्रचंड मेहनत, खूप मेहनत कार्यकर्त्यांनी केल्यामुळे त्यांचा हा विजय झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन Naresh Mhaske यांना निवडून देण्याचं एक चांगलं काम केलेलं आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियाश यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.